नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव आणि आज मी तुम्हाला लाईट बिलविषयी सांगणार आहे. आपण त्या दिवशी पोल्ट्रीचा खर्चाविषयी माहिती सांगितली, पण आपण ते लाईट बिल सांगायचं विसरलो होतो. फक्त लाईट बिल सांगणार आहे, एक मिनिटामध्ये किंवा दीड मिनटं लागेल, ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर लाईट बिल म्हणजे काय, की पक्ष्यांना लाईट बिल कशा प्रकारे येतं, काय येतं ते थोडी सांगतो. तर आपण यूज करतो शेडमध्ये काय काय यूज करतो. एक तर आपण लाईट यूज करतो, दुसरं आपण नाही का फॅन यूज करतो, तिसरं आपण मोटर यूज करतो स्प्रिंकलरसाठी, तीन झालं. आणि त्याच्यानंतर राहिलं आपण जर समजा का पक्ष्यांना आतमध्ये जर हीट निर्माण करायची असेल त्यासाठी ते ट्यूब वगैरे वापरणं, पण ते वापरत नाही, त्यासाठी आपण कोळसा वापरतो. तर लाईट बिल कशा कशाचं येतं, एक तर फॅन, दुसरं बल्ब आणि तिसरं म्हणजे मोटर, या तिघांसाठी आपलं लाईट बिल येत असतं. तर लाईट बिलीचा उपयोग म्हणजे आपलं लाईट बिलला किती येऊ शकतं एक अंदाज सांगू तुम्हाला, एक सातशे, आठशे, नऊशे आणि हजार हजार रुपयाच्या आसपास लाईट बिल येतं. कारण जास्त यूज करत नाही आपण लाईटीचा, आपण लावतो सी एफ एल बल्ब लावतो, त्याच्यामुळे त्याचा काही जास्त येत नाही. आणि राहिला प्रश्न फॅनचा, तर फॅन आपण एक आता उन्हाळा आहे म्हणून काय करतो की वीस पंधरा सोळा दिवसाच्या पुढे फॅन चालू करतो, त्याच्यामुळे तो शेवटपर्यंत थोडा खर्च येतो. आणि आपण स्प्रिंकलर पण चालू करतो, स्प्रिंकलरला पण थोडा खर्च येतो, म्हणून आपला हजार ते हजार रुपयाच्या आसपास लाईट बिल जातं किंवा थोडं मागं पुढं पकडून चालायचं, जास्त नाही असं दोन तीन चार हजार लाईट बिल येत नाही, फक्त येतं किती हजार बाराशे आठशे नऊशे हजार ह्या लेवलला आसपासमध्ये लाईट बिल असतं. तर हे झालं लाईट बिलचं. तर लाईट बिल एवढ्या प्रमाणात येतं. आणि जर समजा आपल्याला धूप उष्णता निर्माण करायची असेल पक्ष्यांना, तर आपण काय करतो की कोळशाचा यूज करतो, कोळसा एका डब्यामध्ये ठेवून त्याचा यूज करतो, त्याच्यामुळे आपला त्याचा खर्च वाचतो, तो हीट निर्माण करायचा. जर आपण लाईटीची हीट निर्माण केली तर काय होतं, जास्त वॅटवाले बल्ब लागतात, त्या कांड्या वगैरे लागतात, त्यांनी काय होतं की जास्त लाईट ऑब्झर्व करते पक्ष्यांनी, म्हणजे जास्त लाईट लागते, त्याच्यामुळे जास्त प्रमाणात खर्च वाढतो, पण त्याचा इफेक्ट पुढे जाऊन होतो पक्ष्यांना लाईटीचा, त्याच्यामुळं तो आपण शक्यतो लाईट तिथं वापरत नाही आणि कोळशाने हीट निर्माण करतो. तर हा झाला लाईट बिलचा खर्च. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.